नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
माहिती दिल्या या सगळ्या बाबतीत.
बघा, माझा पोलिसांवर विश्वास आहे. <clears throat> मी आत्ताच आलो आहे आणि पोलिसांनी सकाळपासून त्या संदर्भात तपास सुरू केलेला आहे आणि आमच्या मुंबईचे पोलीस सक्षम आहेत. पण नवीन सरकार जेव्हा आलं 2.5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, त्यानंतर सर्व राजकीय विरोधकांची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. सरकार जरी बदललं असलं तरी सगळ्यांची एकदाच सुरक्षा व्यवस्था काढणं हा अत्यंत निर्घृण प्रकार आहे <clears throat> किंवा राजकीय सुडाचा प्रकार आहे. आमच्या काळात म्हणजे uddhav thackray <clears throat> राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी अशा प्रकारचा निर्णय कधी घेतला नव्हता. त्यात माझी सुरक्षा, माझ्याकडे 1991 सालापासून सामनाचा संपादक म्हणून, सामना हा कायम हिटलिस्टवरती राहिलेलं वृत्तपत्र आहे, सामनाचा संपादक म्हणून मला सुरक्षा व्यवस्था कायम राहिली. केंद्राकडून त्या संदर्भात काही सूचना होत्या. shivsena चा नेता खासदार म्हणून सुद्धा सुरक्षा व्यवस्था असते, पण devendra fadnavis <clears throat> म्हणण्यापेक्षा eknath shinde मुख्यमंत्री झाले, पण गृहमंत्री फडणवीस होते. आम्ही राजकारणामध्ये आपल्यावर टीका करतो, आमच्या भूमिका मांडतो, म्हणून तुम्ही आम्हाला शत्रू समजता आणि शत्रू समजता म्हणून तुम्ही या टोकापर्यंत येता की तुमच्या जीवितातसुद्धा धोका निर्माण झाला तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण कधी झालं नाही. बाबा सिद्दीकी यांच्यासारख्या एका नेत्याची हत्या झाली, बीडमध्ये संतोष देशमुख या सरपंचाची हत्या झाली, परभणीत काही प्रकार घडले. महाराष्ट्रातलं वातावरण हे अधिक बिघडवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, काही फोर्सेस प्रयत्न करतायत. devendra fadnavis नक्षलवादी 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 अशी बोंब सकाळपासून मारतायत की आम्ही राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये नक्षलवादी होते. नक्षलवादी आमच्यापर्यंत पोचत नाहीत. नक्षलवाद्यांचं कार्यक्षेत्र वेगळं आहे आणि त्यांचा बिमोड झालेला आहे असं गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे देशाच्या.
पण नक्षलवाद्यांपेक्षाही तुमच्या अवतीभोवती जे लोक आहेत सरकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचे, त्यांच्यापासून समाजाला जास्त धोका आहे. हे बीडच्या प्रकरणामध्ये दिसून आलं आहे की सरकारमध्ये सामील झालेले, मुख्यमंत्र्यांच्या सभोवती असलेले, गृहमंत्र्यांच्या बरोबर असलेले, उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर असलेल्या काही असे फोर्सेस आहेत ज्यांच्यामुळे या राज्यातली लॉ अँड ऑर्डर, समाजव्यवस्था पूर्ण बिघडते. पण बहुतेक या राज्यातल्या शासन प्रमुखांची अशी इच्छा दिसते, जे आमच्या विरुद्ध बोलतायत किंवा आम्हाला विरोध करतायत त्यांना गुंड टोळ्यांपासून जर काही त्रास झाला तर त्याला बहुतेक सरकारची मूकसंमती दिसते. असं एकंदरीत मला गेल्या काही दिवसातल्या या राज्यातल्या घटनांवरून दिसतं. आमच्या घरावरती पाळत ठेवतात हे काय प्रकार आमच्यासाठी नवीन नाही, किंवा आम्हाला मारण्याचा प्रयत्न अनेकदा झाला ही आमच्यासाठी नवीन नाही. पण या सरकारची, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारची वृत्ती मी तुमच्यासमोर आणतो.
गेल्या 6 महिन्यात जर बघायला गेलं तर याच्या आधी तुम्हाला धमक्या आल्या होत्या, तर तुम्हालाच नाही तर महाराष्ट्रातील ज्या घटनांचा तुम्ही उल्लेख केलात, भाजपच्या नेत्यांना सुद्धा अशा पद्धतीच्या धमक्या आला.
अनेक
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कायम आहे महाराष्ट्रात.
या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. सरकार पुरस्कृत झुंडशाही, गुंडगिरी आणि सुपारी उद्योग सरकार पुरस्कृत सुरू आहे, लक्षात घ्या. मी फार शब्द जपून वापरतो. मी शब्द वापरले की राज्याचे मुख्यमंत्री घायाळ होतात आणि मग ते आमच्यावर वेगळी टीका करतात. त्यांचं म्हणणं आम्ही वातावरण खराब करतो. पण तुम्ही राज्याचे सूत्र हातात घेतल्यापासून या राज्याचं वातावरण किती खराब झालं आहे या संदर्भात तुम्ही आत्मचिंतन आणि मंथन केलं पाहिजे. बोलिये.
सर, ईडीतनं सुटका झाली सुद्धा Sanjay Raut बोलत आहेत, त्यामुळे कुठेतरी विरोध सत्ताधाऱ्यांना कुठेतरी तोंड बंद करण्यासाठी.
मी नुसतं बोलत नाही, मी कामही करतो आहे, माझ्या पक्षाचं काम करतो आहे. हां, त्यानंतर या महाराष्ट्रात आणि देशात जे धर्मांध जातीयवादी फोर्सेस निर्माण झाले आहेत, ज्यांना या देशात पेटवापेटवी करायची आहे, देशाचे तुकडे करायचे आहेत, अशा शक्तींविरुद्ध Sanjay Raut आणि आमचे सहकारी हे सगळे काम करतायत आणि त्याचा त्रास अमित शहाना होतो आहे, नरेंद्र मोदींना होतो आहे, devendra fadnavis होत असेल, पण त्याला माझा नाईलाज आहे. या महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपल्याला एकोपा टिकवायचा असेल तर हे जातीयवादी फोर्सेस, धर्मांध फोर्सेस आहेत, त्यांच्याशी बेडरपणे लढावं लागेल.
सर, आमदार सुनील राऊत यांनी एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की जे संविधानिक पदावर नाहीयेत त्यांना सुद्धा सुरक्षा व्यवस्था दिली जाते, पण तुम्ही संविधानिक पदावर आहात.
काय वाटतं, गृह खातं अजून गृह खातं
नाही नाही, या महाराष्ट्रामध्ये गुंडांना सुरक्षा व्यवस्था आहे, भारतीय जनता पक्षाचे किंवा शिंदे गटाचे, Ajit pawar गटाचे असे असंख्य लोक आहेत. त्यांच्या मागे पुढे चार चार बंदूकधारी पोलीस आहेत, बरं का. ती त्यांची मर्जी आहे. याचा अर्थ आम्हाला हवी आहे किंवा आमच्याकडे काही नाही म्हणून आम्ही बोलत नाही. पण या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था ढासळली याचं कारण पोलिसांचा जो बंदोबस्त आहे, सुरक्षा व्यवस्था आहे, ही सरकारला मदत करणाऱ्या गुंडांच्या सेवेत आहे.
आता तुम्ही पक्षप्रमुखांना भेटलेला आहात या सगळ्या.
पक्षप्रमुखांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी नागपुरात विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केली या संदर्भात. आणि आमच्या <clears throat> प्रमुख जे नेते आहेत भास्कर जाधव त्या विधिमंडळातले आणि अनिल परब यांनी दोन्ही सभागृहामध्ये हा विषय आज चर्चेला आणलेला आहे.
राउत सर, हिंदी में जानना चाहिए.
मैं बताइए,
राउत सर, जिस प्रकार से आज आपके घर की रेकी की गई, इस पूरी घटना को आप किस तरह?
ये पहली बार नहीं हुआ है. मेरे दिल्ली में सफदरजंग लेन की घर की भी रेकी बार बार होती रही है और मैंने इस बारे में अमित शाह को एक खत लिखकर बताया है. तुगलक रोड पुलिस थाना है दिल्ली में, उनको बताया है कि एक कोई बहुत ही रहस्यमय तरीके से हमारे घर के सामने कुछ चल रहा है. हाँ, तो ये मैंने बताया है. सामना के बाहर भी रेकी होती है बार बार. ये हमें पता चला कि सामना जहाँ मैं बैठता हूँ, सामना कार्यालय न्यूज़पेपर, उनके ऊपर भी रेकी चल रही है. यहाँ जहाँ मैं रहता हूँ भांडुप में, वहाँ भी रेकी होती है. आप लोगों ने भी सुबह देखा है. लेकिन नरेंद्र मोदी, अमित शाह और devendra fadnavis चाहते हैं कि जो हमारे खिलाफ आवाज़ उठाएगा उनका आवाज़ हम बंद कर देंगे. इस तरह से हमको ईडी में डाल दिया, हमको जेल में डाल दिया, हमारा आवाज़ थमा नहीं. हमारे जैसे बहुत से लोग हैं, लेकिन अब इस तरह से अगर कोई हमारा आवाज़ बंद करना चाहते हैं वो भी उनको मुमकिन नहीं है, नामुमकिन है. मैं बताना चाहता हूँ, हमने हमारी सुरक्षा व्यवस्था ये सरकार आने के बाद पूरी तरह से हटा दी.
सर, कहीं ना कहीं मुंबई में कानून व्यवस्था के लिए पूरे महाराष्ट्र में
पूरे राज्य की कानून व्यवस्था खतरे में है. जब से 3 साल पहले eknath Shinde और devendra fadnavis जी की सरकार आई है, तब से पूरे राज्य की कानून व्यवस्था लगभग उध्वस्त हो गई है. आप जाइए बीड़ में क्या हो गया, जो सरकार में बैठे हैं उनके समर्थन से हत्या हो रही है और लोग सरकार में बैठे हैं. बीड़ में देखिए, परभणी में देखिए, मुंबई में बाबा सिद्दीकी जैसे नेता की हत्या हो गई. हाँ, मुंबई में ऐसे ऐसे गैंग ऑपरेट बीजेपी के लोग कर रहे हैं जो अपने विरोधियों को ख़त्म करें.
मैं बोल सकता हूँ, मैं नाम ले सकता हूँ, लेकिन पुलिस की जांच चल रही है इसलिए मैं नाम नहीं लूँगा.
सर, क्या डर का माहौल पैदा करना चाहते हैं नेताओं में?
तर आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत.
राउत सर,
आधी खास करून रेकी करण्यात आलेली आहे तुमच्या प्रकरणासंदर्भात.
हो, मला उद्धवजींचा फोन होता की माननीय आदित्य ठाकरे आमचे नेते हे CMकडे आमदारांसह भेटायला गेलेले आहेत.
सर, गृह खातं अजूनही देखील मिळालं नाही.
सर क्या डर,
अनेक खाते वाटप होणं गरजेचं आहे, मात्र गृह खात्यावरनं देऊन अजूनही वाद सुरू आहे, रस्सीखेच सुरू आहे. काय वाटतं
मला वाटत नाही वाद सुरू आहे. वाद करण्याची हिंमत कोणात आहे असं मला वाटत नाही भाजपसमोर. Thank you.
Raut sir, जिस प्रकार से आपके ऊपर आप लगातार बयानबाजी करते हैं, दिल्ली हो या महाराष्ट्र, आप लगातार विपक्ष हो या सरकार के ऊपर हमला करते हैं, क्या आपके जबान या आपके ऊपर दबाव डालने के लिए इस प्रकार का
ये बहुत सी कोशिश चल रही है. ये हम जो बोलते हैं, हम जो काम करते हैं पार्लियामेंट में या बाहर, वो इसलिए करते हैं कि जो देश की साख है, लोकतंत्र है, वो बचना चाहिए. देश ऐसी फोर्सेस के हाथ में नहीं जाना चाहिए जिसकी वजह से देश के फिर एक बार टुकड़े हो जाए. इसलिए हमारे जैसे लोग हैं पूरे देश में, वो इस प्रकार से हमेशा संघर्ष करते आए हैं और करते रहेंगे. हमारा आवाज़ कोई दबा नहीं सकता, हमारा गला कोई दबा नहीं सकता, हम बोलते रहेंगे.
सर, क्या डर का माहौल है आप लोग के परिवार में जिस प्रकार?
क्यों? हम नहीं डरते कभी. हम डरते नहीं, ये उनका डर है. हम डरते नहीं, हम झुकते नहीं, ये उनका डर है, ये लोग डरते नहीं. Thank you.
तर सुरक्षेची मागणी कराल का एकंदरीत?
नाही, अजिबात मागणी बिगणी करत नाही आम्ही.